आईला कांदेवाल्याने चेक कसा नाही दिला अजून? ए बरा, फोन दे रे एक मिनिट.
काय रे? का?
फोन करायचं ते कांदेवाल्याला. या आईला घेऊन. अरे इतके दिवस झाले कांदा घेऊन गेलो इथे, आपण कुठे चेक दिला अजून?
देईन की मग.
दिन की काय दिन की, तुम्ही लक्ष घाला जरा घरात. नुसतं लागा केस उडवीत हिंडात आहे तुम्ही. काय जिफऱ्या वाढवल्या असल्या बायांवानी,
दादा त्याचं काय याच्यात?
नुसतं हिंडात आहे का बोंबलत तुम्ही. थांबते, व्यापाऱ्याला फोन करू दे मला आधी पहिले, बघायला लागेल बाबा.
करा की.
तुम्ही काय आता काय नंबर आहे रे ते माणसाचा? हे असलं पॅटर्न पे ते आईला.
हॅलो,
हॅलो, हॅलो, ते आईला बिघडला का रे तुझा फोन?
बोल ना. बोल ना, काय म्हणतो?
हॅलो, अरे गप्प आहे बोलतोय.
इथं आवाज येतोय. हॅलो, हा इथं इथं आवाज येतोय दादा, ही गाडी आवाज येतोय.
अरे मला इथं येईना आणि तुला तिथं काय येतोय? हॅलो
हॅलो, हा बोल ना.
हॅलो,
काय नाही यार, बसलोय. काय म्हणतो? हा बोल ना. लय भारी का? हा एकदम भारी आहे. हा हा सोडतो ना. हा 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 ठेवू का?
वय रे बांबलीच्या बाप काय जागीरदार आहे का तुझा इथं? वय 4000चं घड्याळ आणलं होते नरसाळ्या. हा बाप जागीरदार आहे आपला?
काय झालं
असलं कुणी उद्योग करायला लावलं तुला?
दादा? भारी वाटलं म्हणून घेतलं.
अरे भारी वाटलं म्हणून काय उद्या काय आता काय दुनिया विकत घेतो अख्खी, आणि 4000चं कधी?
हा
आणि तुझ्याकडे काय पैसे होते?
नव्हते माझ्याकडून, तुमच्याकडून घ्यायचे.
माझ्याकडून घ्यायच्यात नाही, उसनं घेतल्या तू त्या माणसाकडून. आपली नाही लक रानात काम करीत नाही कधी. हा असलं टारलं केलंय, अख्खं वावर नांगरलंय, दंड तसाच ठेवला वय माकडा.
काय झालं हो?
काय झालं काय?
काय?
अरे 4000चं घेतलंय गाबडेनी.
मग घेऊ द्या ना, हवस असती.
आणि इकडं वान तुझी हौसच काढतो ह्या आईचं बावळाट.
काय मी काय केलं आता?
अरे 4000 रुपये घड्याळाला घालवायची गरज आहे का? ह्याच्यात दिसतंय ना टाइम बिम सगळं.
आधी नवीन आलेलं असेल काहीतरी.
अहो बाई साहेब, टायमिंग फिमिंग काय बघायचं, ह्याच्यात दिसतंय ना सगळं. काय गरज आहे घड्याळ घ्यायची?
ते बी आहे. माझ्या भावाने ते दिवशी तुम्हाला ते 4000 रुपये मागितले होते कशाला तरी, काय लागत होते शाळेसाठी.
हा आमची इकडे जागीरदारी उतू चालली ना, तुझ्या भावाला द्या याच्या गाड्याला, याला तर अक्कलच नाही बांबलीच्या.
ठीक. त्या दिवशी द्या म्हणलं तर तुम्ही म्हणले नाही माझ्याकडे नाही, तर आता ह्यांना 4000 रुपये दिले, ह्यांनी काय केलंय?
मी कायच दिले उधारी आणले गाड्या त्यांनी ती.
अयो, उधारी बी करून ठेवली का?
उधारी आणलंय ना, आता फोन आले मला कळलं, तो माणूस म्हणला 4000 ते घड्याळाचं.
अयो, आणि एवढा कुठाला करा ह्यांना कोण सांगत?
असलं निरा नटत आहे पोरींवारी, निरा नटत आहे. अरे काय हे आवता, ही पॅन्ट काय अशी घातली तू? काय खाली काय असलं पेन्सिलच्या काड्या केल्या त्याच्या? हा, अरे असलं डागळं घाली जा जरा, फार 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 वार शिरलं पाहिजे आत.
अहो, एवढं पण नाही तुमच्यासारखं राहिलं पाहिजे आणि ते बी चांगलंच आहे, पण एवढे पैसे कशाला घाला माणसाने मी म्हणते.
हवस असती वहिनी.
हावस ठीक आहे, आधी तू मला सांग, तू रुपये कमवलाय का आतापर्यंत?
हवस मला कळती, 1-2 हजारापर्यंत हाय हवस. आणि 4-4 हजार नुसतं घड्याळच घालायचे म्हणजे बाकीचं माणसाने खायचं प्यायचं काय?
वावरात गेलाय कधी तू? काम केलंय का? एक पंप हाणलाय का कांद्याला? रुपया कमवायची अक्कल आहे का तुला? आपल्या बापानी गवंडी काम केलंय तेव्हा तुम्ही ही कपडे घालताय, कळलं का? त्याची जरा जाणीव ठेवत जा. मूर्खावानी नका काही कुठं पैसे घालू. उद्या जर तुम्हाला हे पैसे आम्ही नाही दिले, तुम्ही चोऱ्या माऱ्या करता. काय गरज आहे असली हाऊस भागवायची? अरे तुला शाळा शिकता यावी म्हणून मी शाळा सोडली. तुकडा घालाय तुला आई नव्हती तर मी ही बायको करून आणली, तुझ्यासाठी लवकर संसार केला, आणि तू हे असला उद्योग करतो काय?
जाऊ दे दादा, मग नाही धर धर.
हॅलो.
हा, बोला ना.
तुला नाही, त्याला म्हणतोय मी हॅलो.
अहो, किती आवाज येतोय दादा. हॅलो.
ह्या आईला हे काय कोण
काय चाललंय?
काय नाही, करतो नंतर फोन.
कोणाला पेत तेच कळना बुवा.
काय आहे ते?
आकडा टाकल्यावर कामी ह्या आईला ठेवलं वय. आईला आम्हाला काय कळायचं असलं काय काय त्याच्या आईला ते. हे घे धर रे. आणि जा रानात आता खताची बादली घेऊन खत टाक सगळी रानात, पण याच्याशिवाय माज मोडायचा नाही तुझा.
काय तुमचा भाऊ हे करतोय नाटक.
हा. तुम्ही नका लई डोकं घालू, चला तुमच्या भावाचं बघा.
हा, माझ्या भावाचं म्हणलं होतं द्या पैसे, त्याला शाळेसाठी लागत होते, असे तर उद्योग नव्हते करायला लागत. लागले सांगायला.
तुझ्या भावाचा बाप नाही मी, त्याला शाळेला पैसे द्या, तिकडे बापाला माग म्हणा, चल.
उसनेच मागितले होते तुम्हाला, कुठे नाही लय ही काय येतंय.
उसने आम्ही सावकार नाही, चल निघ.
हा, जा जा.
हा, या आईला अशी कान फाडीन ना चिचून रे.